राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चालू आहे वारंघुशी या गावाला एक खास व्यक्तीला भेटायला. आता ती व्यक्ती बऱ्याच जणांच्या परिचयाचे, त्यांचे मस्तपैकी मराठी ब्लॉग राहायचे, गावरान ब्लॉग. आणि आमच्या अनेक मित्रांनी कमेंट केली होती की त्या व्यक्तीला तुमच्या व्हिडिओमध्ये आणा. तर मित्रांनो, आज त्या व्यक्तीला भेटायलासाठी मी खास वारंघुशी या गावाला चालू आहे. तर ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे मित्रांनो. चला आता जाऊ वारंघुशी या गावाला.
तर दोस्तांनो, काय झाला का आपला रस्त्यानं जो प्रवास होता तो पूर्ण मोटरसायकलवर झाला आणि मग रस्त्यानं भरपूरच वारा, काही अडचणीमुळं मधला व्हिडिओ काही मला बनवता नाही आला. त्याच्यामुळं आता आपण डायरेक्ट पोहोचलो कुठं, वारंघुशी या गावाच्या पुढं. ज्यांना आपल्याला भेटायचे ना, ज्या सरांनी, त्या सरांच्या शेताजवळ आलो आहे आपण. ही त्यांची विहीर आहे, एकदम अशी सिमेंटना बांगडी बांधून घेतली पा शेजा साईडना, सिमेंटमध्येच बांधकाम आहे पा पूर्ण. आणि खोल आहे भरपूर आहे, पाणी भरपूर आहे याच्यात, कारण हा डोंगरदरीमधला भाग आहे. या वरच्या साईडनं पा आंब्याची झाडं भरपूरच गावरान, आणि त्याली आंबं पण भरपूर आलं ती. आणि पुढं पा एकदम उंच उंच डोंगर, आणि ज्यांना आपण भेटायला आलो आहे ते एकदम असं दरीखोरीमध्ये राहतं तिकडं, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये. हे पहा समोर इकडं पण या साईडनं पण भरपूर डोंगर आहे ती, झाडाझुडपा भरपूर. आणि पावसाच्या वेळेस आहे ना मित्रांनो, हे वातावरण एकदमच खतरनाक, एकदम निसर्गरम्य छान होत आहे. आणि त्यांच्या व्हिडिओमध्ये तर आपण पाहिलंच असेल, त्यांचे पण व्हिडिओ राहतात. आता ते कोण आहेत त्यांच्या जवळ आता आपण जातोय, ते आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहेत मित्रांनो. त्या पहा त्यांचा समोर विहिरीचं काम चालू आहे, त्यांनी माणसं आहे ती, आणि काही आमचे मित्रमंडळी इकडं पोचले. हे समोर आता इकडं हे पहा, हे आमचे मित्र पांडुरंग भांगरे यांचा डांगानुल्या हा चॅनल आहे. आणि दोस्तांनो, ती व्यक्ती दुसरा तिसरं कोणी नसून आमच्या आदरणीय गबाले सर. हे पहा, हे गबाले सर, त्यांचेसुद्धा छान असे गावाकडले ब्लॉग राहतात. बरेच दिवस झाले त्यांनी व्हिडिओ टाकणं बंद केला होता, काही कारणास्तव, काही प्रसंगांमुळं. ते पहा, हे गबाले सर आमचे सगळ्यांच्याच परिचयाचे आहेत.
तर चला आता आपण त्यांच्या घराकडे चालू आहे. तर पूर्ण इथं ज्या वस्ती आहेत ना मित्रांनो, म्हणजे झापा एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये एकदम डोंगरदरीमध्ये आहेत. समोर पवनचक्क्या दिसतात पहा डोंगरांवर, त्या एवढ्या खास नाही दिसते आपल्याला. तर आता आपण गबाले सरांच्या घराजवळ पोचतोय. ह्या समोर त्यांचा घर. त्यांच्या व्हिडिओमध्ये कितीतरी वेळा आपण पाहिला असेल. त्यांचं ब्लॉग एकदम छान राहतात, एकदम गावठी, एकदम अस्सल गावरान भाषा आणि निसर्गरम्य वातावरणाचे ब्लॉग राहतात. तर या ठिकाणी आमची टीम पोचले. ही पाही पूर्ण आमची टीम. तर आता त्यांच्या घराजवळ झाडाखाली रांजणे पा मातीचा एकदम थंड पाणी होत आहे. तर आमचे मित्र या ठिकाणी पाणी पितात, आता थंडगार पाणी पिण्याचा आनंद लुटीत आहेत. आणि हे आमचे गबाले सर. बरेच मित्रांनी मागं कमेंट केली होती की गबाले सरांना, जालिंदर गबाले सरांना तुमच्या व्हिडिओमध्ये आणा. तर आज तो प्रसंग आला आहे. हे त्यांचं घर, हे त्यांची छोटी छोटी मुलं. आणि पाहू आता या अंगणात एक कोठे पहा, म्हणजे खाट, त्याच्यावर काहीतरी वाळत घातलं आपण पाहू. तर त्याच्यावर ना मित्रांनो हे पहा तांदळाच्या पापड्या तळून एकदम छान होत्यात. तर उन्हाळ्यात आमच्याकडे करतात ह्या. तर त्यांच्या माणसांनी केल्यात आणि टाकल्या तिकडे वाळात खाटो. काय हरभऱ्याची डाळ वाळते या खाटो. आणि ह्या त्यांचा आजूबाजूचा परिसर एकदम निसर्गरम्य. ह्या त्यांच्या म्हशी आहेत पहा, मांडवामध्ये बांधल्या ती दोन म्हशी आहेत, मावऱ्या म्हशी पहा. आता त्यांच्या घरासमोर सुद्धा काय आंब्यांची झाडं लावल्यात. आणि ह्या वारंघुशी एरियामध्ये, ह्या एरियामध्ये ना मित्रांनो, या दरीत भरपूरच आंब्याची झाडं आहेत ती. तर चला त्यांची भेट झाली, जेवणाची आमची तयारी झाली. त्यांनी आम्हाला जेवणाचा म्हणजे आमंत्रण दिला होता. तर जेवणासाठी भरपूरच मंडळी जमली इथं पहा. तर आज जेवणासाठी आहे पुरी आणि पनीर भाजी आणि श्रीखंड. या पहा खास आमचा पाहुणचार केला आहे या ठिकाणी जेवणाचा. तर आम्ही सगळे मित्रमंडळी या ठिकाणी जेवून जेवणाचा आनंद लुटला आणि मस्तपैकी आता जेवण बाहेर आलो आहे. तर आमचे गबाले सर इथली काही माहिती आमच्या टीमला देतात. काही इथले डोंगर कसे आहेत, त्या डोंगरांच्या वाटा कशा आहेत, ही सगळी माहिती ते आपल्याला देतात. आणि आज आमचे आदरणीय आमच्या गुरुस्थानी असणारे आमचे जालिंदर गबाले सर यांनी भेटून खूपच आनंद वाटला.
तर चला घेऊया आज त्यांची एक छोटीशी मुलाखत.
तर दोस्तांनो, अशा प्रकारे आज आम्ही गबाले सरांच्या घरी आलो. म्हणजे मागच्या काही व्हिडिओमध्ये ना बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का गबाले सरांना तुमच्या व्हिडिओमध्ये घेऊन या आणि त्यांना व्हिडिओ चालू करायला सांगा. पण त्यांच्या मागं काही अडचणी असल्यामुळे ना बरेच दिवस झाले त्यांचा व्हिडिओ बंद होतं. आता त्यांनी कंटिन्यू चालू केलं. तर चला आता थोडंसं गबाले सरांचं मनोगत मी आपल्यासमोर मांडतो. त्यांचं पण व्हिडिओ एकदम बाहेर राहतं ती. तर सर, आमच्या मित्राली किंवा आपले पण मित्र आमचे व्हिडिओ पाहतातच, तर त्यांना थोडंसं आपला व्हिडिओ बंद होते, जास्त काही सांगू नका. आता कसं चालू केला आपण काय सांगा बुवा.
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. आपल्या राम आदि राम आदित्य मराठी ब्लॉग या चॅनलवरती मी पहिल्यांदाच आलो आहे. आप जंगलेभाऊ आणि भांगरेभाऊ हे कधीपासून यायला म्हणत होते इकडं वारंघुशीला मला भेटायला, आणि त्यांच्या व्हिडिओमध्ये पण मी बऱ्याच लोकांच्या कमेंट बघितल्या, म्हणजे तुम आपल्यापैकीच बऱ्याच जणांच्या कमेंट बघितल्या की व्हिडिओ चालू करा, आणि माझ्या व्हिडिओवरती पण कमेंट यायच्या की व्हिडिओ चालू करा. आता व्हिडिओ का बंद होते ते सांगायचं म्हणजे फार मोठं, त्याचा व्हिडिओच बनवला मी माझ्या चॅनलवरती, आपल्या गावाकडचे ब्लॉग या चॅनलवरती बनवला आहे. जर ते कारण माहिती करायचं असेल तर मग ते तो व्हिडिओ बघू शकता, नाहीतर मग विशेष काही नाही. माझ्या वैयक्तिक काही अडचणीमुळे मी व्हिडिओ बंद केले होते, आता ते पुन्हा सुरू करतो आहे. खूप रेग्युलर नाही, पण मला जसा वेळ भेटेल तसा मी ते व्हिडिओ बनवेल. आणि तुमच्या सर्वांचे आभार की तुम्ही इकडं इकडं आपल्या जंगलेदाराच्या व्हिडिओवरती सुद्धा कमेंट करून सांगितलं की व्हिडिओ चालू करा. आणि ह्या सर्वां सर्व मलासुद्धा व्हिडिओशिवाय करमत नव्हतं, आता मी सुद्धा व्हिडिओ चालू करतो आहे. आणि तुमच्या सर्वांचे खरोखर धन्यवाद की आपण सगळ्या प्रस सोशल मीडियामध्ये, यूट्यूबवरती थोडक्यात आणि व्हॉट्सॲपलासुद्धा मेसेज करून सांगितलं की व्हिडिओ चालू करा. तुमचं प्रेम बघून मलासुद्धा वाटलं की व्हिडिओ बंद करणं ही माझी थोडीशी चूकच होती, म्हणजे ते मला तसंही वाटायचं पण मला शक्य होत नव्हतं. ते आता मला जसं शक्य होईल तसे मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि आपल्या जंगलाचे व्हिडिओसुद्धा खूप छान असतात, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. माझे जेव्हा व्हिडिओ बंद झाले होते तेव्हा मी सुद्धा यांचे व्हिडिओ बघायचो, आपल्या भागातले व्हिडिओ म्हणून छान असतात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद. आणि
तर दोस्तांनो, यांचे व्हिडिओ म्हणजे एक आमची प्रेरणा, आमचं प्रेरणास्थान. यांचे व्हिडिओ ज्या वेळेला आम्ही पहिलं ना त्याच वेळेला आम्ही व्हिडिओ चालू केलं. हीच आमची एकच भाषा, डांगाणी भाषा, आम्ही डांगाण्यातलीच माणसं आहे ती. तर चला, त्यांनी आपल्याला त्यांचं मनोगत सांगितलं, त्यांचे पण व्हिडिओ कंटिन्यू आहेत, त्यांचा निसर्गरम्य वातावरण सगळं आपल्याला दाखवला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, आणि आमच्या सरांचे व्हिडिओ पाहत चला. गावाकडे गावाकडले व्लॉग, गावाकडले ब्लॉग म्हणून त्यांचं चॅनल आहे, तशी मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देणारच आहे. तर चला पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो, जय आदिवासी.